नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
शिवसेना शिंदे गटात विविध पक्षांमधील कार्यकर्त्यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी शासकीय विश्रामगृह, लातूर येथे आयोजित पक्षप्रवेश व विविध पदावर नियुक्ती देण्यात आली. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी शिवसेना (एकनाथ शिंदे गट) वर विश्वास दाखवत पक्षप्रवेश केला. यावेळी सुबोध सूर्यकांत महाळंगीकर यांना शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे विजयकुमार कांबळे, बालाप्रसाद सोमाणी, परवेज भाई पठाण, प्रीती कोळी, शिवचैतन्य पाटील, कुलदीप सूर्यवंशी, बालाजी पाटील, कृष्णा सरवदे, मंगेश निकम, धनराज शिंदे, वंदना ताई गोरे, फरीद शेख, अमजद पठाण आदी शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज लातूर येथे विश्रामगृहामध्ये शिवसेनेच्या वतीने जे बैठक झाली किंवा प्रवेशाचा कार्यक्रम झाला, काय म्हणाल त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन. आमच्या सर्व महिला लाडक्या बहिणी व आम्हा सर्व महिलांचे लाडके भाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार व सामाजिक न्याय समन्वयक माजी आमदार राम पन्नागरे साहेब यांच्या सूचनेनुसार व जिल्हा संपर्क प्रमुख धाराशिव व जिल्हा लातूर हे बाळासाहेब सोमाने शेठजी यांच्या सूचनेनुसार व आज अखंड संख्येनं आज जे काय आज इथे प्रवेश झालेला आहे व महिलांचे नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहेत. आणि ह्या प्रकारे आम्ही सगळ्यांनी मिळून आता काम करण्यात तयारी आहे, आधी पण आहे आणि आता आम्ही सगळ्यांनी मिळून काम करत आहे.
काय म्हणाल, पुढे महानगरपालिकेची निवडणूक आहे आता काही दिवसात?
साहेबांच्या आदेशानुसार पण आम्ही सगळ्यांनी मिळून काम करण्यास तयारी आहे महानगरपालिकेत.